नमस्कार, VTK YOGA ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जशी जशी उष्णता वाढेल तसं तसं आपल्याला त्रास होतो, घाम येतो, शरीरात अनेक उष्णतेचे आजार तयार होतात, विकार तयार होतात. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे तर ह्याच्याबद्दल ना आमच्या योगाच्या अभ्यासामध्ये जे काय आहे मी तुम्हाला सांगतो. तर ह्या काही दिवसातच उष्णतेची लाट येणार आहे आणि स्वतःला तुम्ही स्वतःचं संरक्षण करा. तसंच तुम्ही हाच अभ्यास आवडल्यास दुसऱ्या माणसांनाही पाठवा, मित्र परिवार किंवा इतर नातेवाईकांना पाठवा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर सुरुवात करतो मित्रांनो. दातावर दात ठेवायचे आणि दाताच्या पाठीमागे जीभ लावायची आणि सी सी करून श्वास भरायचा आहे. की जी सी सी करून जर श्वास भरला तर काय होतं, शरीरात थंडावा तयार होतो. पाहून घ्या, श्वास गिळायचा आहे आणि नाकाने दीर्घ सोडायचं आहे. पुन्हा एकदा पाहून घ्या, तोंड बंद, नाकाने दीर्घ रेचक करायचं. असे किती वेळा करायचे आहे? कमीत कमी 10, 15, 20 वेळा करा. शरीरात अतिशय उत्तम प्रकारे थंडावा तयार होईल. आणि आपणाला जर तहान लागली तर तहानेपासून आपण कमीत कमी 2-3 तास आपल्याला पाणी नाही मिळालं तर चालू शकते. इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरात थंडावा तयार होतो. तर त्याच्याबरोबर आपण दुसरीही क्रिया सांगतो. जिभेची पुंगळी करायची, जीभ बाहेर काढायची, जिभेची पुंगळी करायची, श्वास भरायचा आहे आणि तोंड बंद करायचं आणि नाकाने दीर्घ रेचक करायचं आहे. पाहून घ्या, तोंड बंद, नाकाने दीर्घ रेचक. पुन्हा एकदा तोंड बंद, नाकाने दीर्घ रेचक. पुन्हा एकदा पहा, तोंड बंद आहे आणि नाकाने दीर्घ रेचक करायचं आहे. तर ही झाली शीतली शीतकारीची क्रिया. तर मित्रांनो, हा अभ्यास केल्यानंतर शरीरात खूप प्रमाणात आपल्याला थंडावा तयार होतो आणि उष्णतेच्या आजारापासून आपण अलिप्त राहतो. आता ह्याच्या पुढचं काय आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तर तुम्ही घरातून बाहेर पडताना काय करणार आहात, तर टोपी घालायची. तर ह्या टोपीवर थोडंसं पाणी टाकायचं, थोडीशी पाणी टाकायचं आणि थोडीशी ओली करायची की जेणेकरून आपलं डोकं थंड राहील. पुन्हा एकदा दुसरं, आपण तोंड धुवायचं. तोंड धुतल्यानंतर आपले जे कान आहेत ना, कानाच्या पाठीमागं ना पाणी लावायचं. तोंड पुसलं तरी चालेल, पण कानाचं पाणी पुसायचं नाही. जे कानाचं पाणी जर नाही पुसलं तर काय होतं, तर आपले कान हे रेडिएटरचं काम करतं, आपल्या शरीरात थंडावा तयार करतं. तर मित्रांनो लक्षात घ्या, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कानाला पाणी लावूनच बाहेर पडायचं. तर काय होईल, शरीरात थंडावा तयार होईल आणि उष्णतेच्या आजारापासून आपण थोडंसं लांब राहू. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास झाला तर थंड सावली तुम्ही बसू शकता आणि डायरेक्ट उन्हात जायचं नाही. टोपी घातल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. शक्यतो गॉगल असावा बाहेर पडताना. तर ही माहिती जर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.